धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के.
या सदर गुन्ह्यामधील आरोपी यासीन सय्यद याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. अकोले पोलीस स्टेशन येथे आज विनयभंगाच्या अनुषंगाने प्रकार उघडकीस आल्याने पीडितेने दिलेल्या फिर्यादीप्रमाणे आपण भारतीय न्यायसंहिता 74, कलम 75(1), 115(2), 351(1) आणि 3/3 5 याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये जो आरोपी आहे तो शिक्षक असून पीडितेने ज्याप्रमाणे फिर्याद दिली त्याप्रमाणे आपण FIR दाखल केलेली आहे आणि याचा तपास आपण PSI Khandbale यांच्याकडे दिलेला आहे आणि त्या तपासात ज्याप्रमाणे निष्पन्न होईल त्याप्रमाणे आपण पुढची कारवाई करून आपण न्यायालयामध्ये दोषारोपपत्र सादर करू. या सदर गुन्ह्यामधील आरोपी यासीन सय्यद याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. तसेच या अनुषंगाने काल अकोले शहरामध्ये उत्स्फूर्तपणे नागरिकांनी याबाबत निषेध व्यक्त केला होता. तर या अनुषंगाने कुठल्याही प्रकारच्या अफवांवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये. तसेच या प्रकारचा कुठल्याही प्रकार निदर्शनामध्ये आला तर पोलीस स्टेशन येथे येऊन आपण तक्रार देण्यात यावी, त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.